नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण. आपण पाहत आहे Suresh vlog Marathi चॅनल. मित्रांनो, पाहू शकता गणेश उत्सव पुण्याचा चालू झालेला आहे. पहिल्याच दिवशी गणपतीच्या गर्दी बघा किती. व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनल गणपती बाप्पा लिहायला हे विसरू नका. तर चला बा आपण दोन्ही पण सकाळचा आणि संध्याकाळचा गणपती बघू. बघा, हे हुतात्मा बाबू गेणु गणपती सार्वजनिक मंडळ मंडईमध्ये बाबू गेणु पार्किंगच्या समोर मोकळ्या पटांगणात हे गणपती मंडप आहे. दगडूशेठ गणपती बसतो त्याच्या बरोबर पाठीमागच्या साईडला शिवशंकर यांच्या मंदिराची थीम प्रतिकृती देखावा केलेला आहे. चला आतमध्ये जाऊ आपण. खूप गर्दी होती. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आत्ता पुणे गणपती डेकोरेशनचा 30 मिनिटाचा व्हिडिओ केला होता, पण कमेंट्समध्ये आलेत की बाबा 30 मिनिटाचा होता, तर ते म्हणले 5-5 मिनिटाचे व्हिडिओ करा. तर मी तुमच्या आग्रहास्तव प्रत्येक मंदिराचे डेकोरेशनचे वेगवेगळे 5-5 मिनिटाचं डेकोरेशनचे व्हिडिओ करतोय. ती नक्षीकाम सुंदर झुमर, तर गणपती बाप्पाचं दर्शन होईल. बाबू गेणु नवसाला पावणारा गणपती. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गणपतीविषयी भरपूर गणपतीचे व्हिडिओ दिलेले. व्हिडिओच्या आय बटनवरती उजव्या साईडला तुम्हाला व्हिडिओची लिंक दिलेली आहे, प्लेलिस्ट दिलेली आहे, ती पण घेऊ शकता. किंवा व्हिडिओच्या एंडिंगला गणपतीविषयी आपल्याला 2 व्हिडिओ येतील ते पण बघू शकता. किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी 3 व्हिडिओ टाकणार आहे, ते पण तुम्ही बघू शकता. बघा बाबू गेणु मंडळाचा गणपती आणि हे नक्षीकाम. तिथे गाणे लागले होती. यूट्यूबच्या कॉपीराईट पॉलिसीनुसार हे सगळी गाणी म्यूट केलेली. बघू शकता गर्दी किती आहे. आणि मित्रांनो, तुम्ही गणपती बघायला कधी येणार ते कमेंट्स करून सांगा आणि कोणता गणपती आवर्जून बघणार ते सांगा. हे बाबू गेणु गणपती.
हे शंकराची पिंड, तिथं लोक पैसे टाकतात मंदिराच्या बाहेर. दरवर्षी तर वेगवेगळे थीम. आता मी रात्रीच्या पण वेळ शूटिंग केली. रात्रीच्या संध्याकाळी 8 वाजताचा टाईम आला, किती नयनरम्य लाईटीमध्ये असतात. मित्रांनो, आपल्या इथं दगडूशेठ गणपती, मंडईचा गणपती, शारदा गणपती, मानाचे 5 गणपती, या सगळ्या गणपतींचे विषयी आपले व्हिडिओ चॅनलवरती येत जाणार आहे, ते आपण पाहू शकता. आणि Pune शहरातील पर्यटन, धार्मिक पर्यटन स्थळांचे, Pune शहरातील मार्केटचे व्हिडिओ दिलेले आहे, ते पण आपल्या चॅनलवरती 160 व्हिडिओ आहे, ते तुम्ही पाहू शकता. हे बघा, पैसे टाकतात असे. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का? खाली कमेंट्स करून सांगा. काय फॉल्ट आहे, काय बाबा चुका आहे, काय नाही का, काय चेंजेस करायचे ते तुम्ही मला कमेंट्स करून सांगू शकता. बघा लाईटीमध्ये हत्ती लय मोठे, जवळ 30 फुटाचे 2 हत्ती, 30-30 फुटाचे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा. ganpati bappa morya. जय हिंद, जय महाराष्ट्र.